खालील देशापैकी शिलिंग हे कोणत्या देशाचे चलन आहे? खालील देशापैकी शिलिंग हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत A Canada, B England, C Austria आणि डी जपान. आणि बरोबर पर्याय सी ऑस्ट्रिया. इजिप्त देशात वापरले जाणारे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? इजिप्त देशात वापरले जाणारे चलन कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय A peso, B franc, C pound आणि डी टका. आणि बरोबर पर्याय सी पाऊंड. दिनार हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? दिनार हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय A France, B Kuwait, C Germany आणि डी कॅनडा. आणि बरोबर पर्याय आहे बी कुवेत. रिंगिट हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? रिंगिट हे श चलन कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय A Malaysia, B Philippines, C Afghanistan आणि डी इंडोनेशिया. आणि बरोबर पर्याय आहे ए मलेशिया. शिलिंग हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? शिलिंग हे चलन खालीलपैकी कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय A England, B Kenya, C Germany आणि डी ऑस्ट्रेलिया. आणि बरोबर पर्याय आहे बी केनिया. इलोटी हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? इलोटी हे चलन कोणत्या देशात वापरले जाते? पर्याय A Poland, B Singapore, C उत्तर कोरिया आणि डी दक्षिण कोरिया.
आणि बरोबर पर्याय आहे ए पोलंड. न्यूझीलंड डॉलर हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? न्यूझीलंड डॉलर हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय A Switzerland, B Indonesia, C New Zealand आणि डी फिलिपाईन्स. आणि बरोबर पर्याय सी न्यूझीलंड. मारक्का हे कोणत्या देशाचे चलन आहे? मारक्का हे कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय आहेत पर्याय A Japan, B Italy, C Germany आणि डी फिनलंड. आणि बरोबर पर्याय डी फिनलंड.